उत्तन येथील रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी येथे रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी आणि स्पेस टेक यांच्या संयुक्त विद्यमाने “स्पेस टेक फॉर गुड गव्हर्नन्स” ही राष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, विविध क्षेत्रांमध्ये गेल्या काही वर्षांमध्ये स्पेस टेकचा वापर वाढलेला आहे. विविध उद्योगधंद्यांमध्ये स्पेस टेकचे योगदान महत्त्वाचे आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पेस टेकचे महत्त्व जाणून पॉलिसी तयार केली. खासगी क्षेत्राचा यामध्ये कसा समावेश करता येईल, चांगले काम चालू राहील यासाठी स्पेस टेकचा उपयोग केला जात आहे. स्पेस स्टार्टअप एकशे एकोणनव्वद स्टार्टअप दिसतात. रिमोट सोर्सिंग, ड्रोन जीपीएस यामध्ये स्पेस टेकचा वापर केला जातो. त्यामुळे कामकाजामध्ये पारदर्शकता दिसून येते. जलयुक्त शिवार या योजनेमध्ये वीस हजार गावांमध्ये स्पेस टेक तंत्रज्ञानाचा वापर करून पाण्याचे नियोजन केले. दरड कोसळणे, पूर, भूकंप यासारख्या आपत्तीमध्ये स्पेस टेकचा वापर करून आपत्ती व्यवस्थापनावर मॉनिटरिंग करून येणाऱ्या आपत्तीवर नियंत्रण तसेच होणाऱ्या हानीचे प्रमाण कमी करण्यासाठी स्पेस टेकचा वापर केला जाऊ शकतो. या परिषदेत डॉक्टर जयंत कुलकर्णी यांनी प्रस्तावना केली. डॉक्टर विनय सहस्रबुद्धे यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि संपूर्ण परिषदेचे सूत्रसंचालन गीता कुलकर्णी यांनी केले.